जांभरून येथील मतदान केंद्रावर दिव्यांगांची हेळसांड, व्यवस्था नसल्याने मतदानासाठी दिव्यांगाला न्यावे लागले हातावर उचलून. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा प्रशासनाकडून सर्व स्तरावर जनजागृती करण्यात आली. मतदारांची गैरसोय होऊ नये यासाठी मतदान केंद्रावर योग्य त्या सर्व उपाययोजना देखील करण्यात आल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. मात्र बुलढाण्याच्या जांभरून गावातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत असलेल्या मतदान केंद्र क्रमांक दोनशे पस्तीस या ठिकाणी दिव्यांगांसाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसल्याने दिव्यांगांना अक्षरशः हातावर उचलून मतदानासाठी नेण्याची वेळ आली. याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून या मतदान केंद्रावर मतदान करणाऱ्या नागरिकांपैकी चार ते पाच जण दिव्यांग असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे या मतदान केंद्रावर दिव्यांगांसाठी व्यवस्था करणे गरजेचे होते, मात्र यामध्ये हलगर्जीपणा झाल्याचे प्रथमदर्शनी पाहायला मिळत आहे.